वैद्यकीय पात्रता नसतानाही स्वतःला डॉक्टर म्हणून सादर करून उपचार करणाऱ्या एका वॉर्डबॉयच्या निष्काळजीपणामुळे वाशी येथील एकवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला. प्रचिती भिकुराम भुवड असे या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी संदेश पाष्टे राहणार मानखुर्द याला पोलिसांनी अटक केली. पोलीस तपासात आरोपी हा अंधेरी येथील नर्सिंग होममध्ये वॉर्ड बॉय असल्याचं उघड झालंय. पीसीओडीमुळे झालेल्या हार्मोनल आजाराच्या उपचारासाठी त्याने प्रचितीला घरी येऊन इंजेक्शन दिलं. प्रकृती बिघडल्यानंतर तज्ज्ञ सल्ला न घेता दुसरे इंजेक्शन दिल्याने तिचा मृत्यू झाला. आरोपीने उपचारासाठी पंधरा हजार रुपये घेतल्याचंही तपासात निष्पन्न झालंय. कोणती औषधं देण्यात आली याबाबत सखोल तपास सुरू असून शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे.
सर्वप्रथम अ, सर्वांना सुप्रभात. अ, दिनांक पाच दोन दोन हजार सव्वीस रोजी एक तक्रारदार होते आमच्या इथं, वाशी जुहू गावात राहणारे श्री भिकुराम गोविंद राठोड, वय वर्ष बावन्न, यांच्या राहते घरी यातील आरोपी संदेश यशवंत पाष्टे, वय तीस वर्ष, नोकरी वॉर्ड बॉय ब्रदर्स म्हणून काम करत, सिद्धी नर्सिंग होम अंधेरी. हा तो स्वतः डॉक्टर असल्याचे सांगून तक्रारदार यांची मुलगी कुमारी प्रचिती भिकुराम भुवड, वय वर्ष एकवीस, ही पीसीओडी म्हणजे ते म, स्त्रीच्या पाळीच्या संदर्भातला, अनियमित पाळीच्या संदर्भातला आजार, तर या आजारावर उपचार करण्याकरता घरी येऊन स्वतःजवळ त्यांनी एमिसेट इंजेक्शन आणि डायनापर इंजेक्शन हे when flow when फ्लोद्वारे त्यांना दिले होते आणि त्यामुळे कुमारी प्रचिती भुवड ही इन्फेक्शन होऊन ते मृत्यूस कारणीभूत झाली होती. म्हणून त्या आरोपी विरुद्ध संदेश यशवंत पाष्टे याच्या विरुद्ध आपण वाशी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. बहात्तर ऑब्लिक दोन हजार सव्वीस, कलम एकशे पाच, तीनशे एकोणीस एक आणि दोनशे अडतीस बी एन एस ऍक्ट प्रमाणे आपण सहा दोन दोन हजार सव्वीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील कारवाई आपण पुढे अशी केली की हा आरोपी संदेश यशवंत पाष्टे याच्याकडे हा राहणार आहे हिरानंदानी बिल्डिंग, बिल्डिंग नंबर बावीस, रूम नंबर दोनशे आठ, शिवाजीनगर, लल्लूभाई कंपाऊंड, मानखुर्द वेस्ट, मुंबई. याच्याकडे सखोल तपास केला असता त्याच्याकडे डॉक्टर असल्यासंदर्भात कसं कुठलंही आपल्याकडे प्रमाणपत्र मिळालेलं नाही. तर त्याच्या संदर्भात चौकशी केली तर तो सिद्धी नर्सिंग होम अंधेरी या ठिकाणी ब्रदर्सचं काम करतो आणि कमी पैसे तो चार्ज करतो. त्यामुळे ते गरीब पेशंट त्याला रेफर होतात आणि त्यांच्याकडून ते कमी पैशात उपचार करण्याच्या नावाखाली तो हे असे उपचार उपचार करतो. पण त्याच्याकडे कुठलाही या संदर्भात वैद्यकीय व्यवसाय करण्याचं प्रमाणपत्र नाही आहे असं निष्पन्न झाले आणि त्याप्रमाणे त्याला आपण सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सव्वीस रोजी गुन्ह्यात अटक केली आणि त्याचा न्यायालयात आपण अ, पोलीस कोठडी रिमांड घेतलेला आहे. आणि याचाच आपण तपशीलवार पुढे तपास करत आहोत की हा त्या कोणाच्या रेफरने तिथे आला होता, यापूर्वी किती लोकांना असे त्यांनी ट्रीटमेंट दिलेली आहे, कुणाला काय असा त्रास झालेला आहे का, आणि अ, हा जो सिद्धी नर्सिंग होम या ठिकाणी काम करतो तिथेही आम्ही या संदर्भात अधिक अधिक चौकशी करतो. सदर गुन्ह्याचा तपास आमचे वाशी पोलीस स्टेशनचे सपोने योगेश भोसले हे करत आहेत आणि त्यांना मार्गदर्शन आलं माननीय आयुक्त सर, पोलीस आयुक्त सर मिलिंद भानांबे सर आणि आमचे झोन वनचे डी सी पी सर पंकज डहाणे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त आमचे श्री बुध बुधवंत साहेब आणि आम्ही सगळं ते मार्गदर्शन त्यांना करत आहोत आणि गुन्ह्यातील शेवटपर्यंत जाऊन याच्या पाळेमुळे आम्ही खणून काढणार आहोत. असा प्रकार करणारे किती डॉक्टर्स आहेत किंवा काय आहेत या संदर्भात पूर्ण चौकशी आम्ही करून आरोपीवर पुरावा गोळा करत आहोत. धन्यवाद.